या अध्यायात महाराजांनी एवढे तीन सुरुंगांचे स्फोट होऊन सुद्धा गणू जवऱ्याला सुखरूप वाचवलं, असे अनुभव महाराज देत असतात. शेगावच्या आधी नांदुरा गाव लागतं, म्हणजे मुंबईकडून शेगावला जाताना त्या नांदुरा गावचा मारवाडी समाज दरवर्षी दिवाळीच्या आधी पारायण ठेवतो. एका पारायणाला तिथल्या मारवाडी ताईंनी सांगितलेला हा त्या ताईंचा अनुभव आहे. तर त्या ताई, त्यांचं घर जे आहे ते ग्राउंड प्लस दोन मजली आणि वर गच्ची, जवळजवळ पंचेचाळीस फूट उंचीचं त्यांचं घर आहे. आणि मारवाडी समाज हा सगळा व्यावसायिक, त्यांची दुकान आहे तिथे नांदुऱ्यात. दुकानं बंद करून पुरुष माणसं रात्री दहा नंतर येतात, त्यानंतर त्यांची जेवणं वगैरे होतात. शिवाय जॉईंट फॅमिली हे या समाजाचं अजून एक वैशिष्ट्य. तर ह्या ताई आणि त्यांच्या जाऊबाई अशा दोघी तिथे दोन भाव एकत्र राहतात. तर दोन हजार चार साली घडलेली ही घटना त्या ताईंच्या बाबतीत. तर त्या ताई म्हणाल्या, उन्हाळ्याचे दिवस होते आणि आम्ही दोघी जावांनी लवकर लवकर स्वयंपाक आटपला, कारण पुरुष माणसं दहा नंतर येणार आणि गारव्यासाठी म्हणून आम्ही दोघी जावा गच्चीवर गेलो आणि गच्चीवर गप्पा मारत बसलो. आणि ह्या ताईंची मुलगी पाच सहा वर्षाची जी होती ती जवळच तिथे गच्चीवर खेळत होती आणि ह्या जावा गप्पा मारत बसल्या होत्या. तेवढ्यात त्या मुलीच्या मनात काय आलं काय माहिती, ती एकदम आईपाशी आली आणि म्हणाली, आई आपण शेगावला जाऊया. तुम्हाला सांगू का, इथे शेगावचे पण काही लोक आहेत, काल आलेले होते, तुमच्या इथे आहेत ना शेगावचे बरेच, त्यांना माहिती असेल किंवा अकोला अमरावतीच्या लोकांनाही माहिती असेल, तिकडच्या लहान मुलांना सुद्धा शेगावची खूप ओढ असते लहानपणापासून. म्हणजे मला जळगावच्या एका पारायणात ऐंशी वर्षाच्या वृद्धा भेटल्या आणि त्या ताई मला म्हणाल्या की आम्हाला ना लहानपणापासून गजानन बाबांशिवाय दुसरा देवच माहिती नाही. गुरुवार दत्ताचा नाही, गजानन महाराजांचा उपास करायचा तो गजानन महाराजांचा उपास करायचा, बाकी आम्हाला कोणी माहितीच नाही. म्हणजे इतकी त्यांच्या जीन्समध्येच गजानन महाराजांची भक्ती आहे. तशी छोटी मुलगी पाच सहा वर्षाची आणि आईला म्हणते, आई चल आपण आता शेगावला जाऊया. तशा त्या ताई म्हणाल्या, अगं रात्री साडेआठ वाजून गेले, आज बुधवार, अमावस्या, इतक्या रात्री कुठं जाणार, हे बघ उद्या गुरुवार आहे, आपण सकाळी आंघोळ करू आणि लगेच आधी दर्शनाला जाऊ, मग झालं ना. आणि म्हणे आम्ही जाऊ दोघी जावा, परत गप्पा मारत बसलो. पण त्या मुलीचं काही समाधान झालं नाही. तिला वाटलं आई नेत नाही, बाबा नेतील, बाबांच्याकडे गाडी आहे, बाबांना शेगावला जायला खूप आवडतं, बाबा दुकानातून आले ना की आपण त्यांना आधी सांगू, ते लगेच घेऊन जातील, असं म्हणून ते पाच सहा वर्षाचं लेकरू गच्चीवरून खाली वाकून वाकून बाबांची वाट बघायला लागलं. जेवायचं तेच झालं, तिचा तोल गेला, ती मुलगी पंचेचाळीस फूट उंचावून एवढी खाली आली. खाली आपण जे बांधकामाचं साहित्य त्यांच्या इथे पडलेलं असतं, आपण त्याला खडी म्हणतो, त्या भागातले लोक गिट्टी म्हणतात, हे इथे अकोल्याच्या ताई आहेत, गिट्टी म्हणतात ते त्याला. त्या गिट्टीवरून ही मुलगी उडाली आणि खाली असलेल्या नाल्यात जाऊन पडली. त्या ताई म्हणाल्या, आमच्या दोघींच्या लक्षात आलं ही पडली खाली, जीवाच्या आकांतानं आम्ही दोघी कशाकशा धाडधाड जिने उतरून खाली गेलो, तरी मुलगी नाल्यातून बाहेर येऊन बसली होती. आणि तिने काय म्हणावं, ती म्हणाली, आई अगं मी आता खाली येत होते ना, तर एका संजू काकासारख्या दांडगट माणसानं मला असं धरलं आणि इथं आणून बसवलं. म्हणजे पहा, त्या मुलीला महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली होती. तिच्या रक्षणासाठी महाराज तिच्या संजू काकाच्या रूपात आले. त्यांनी तिला सुखरूप वाचवलं. त्या ताई पुढे म्हणाल्या, आज माझ्या त्या मुलीचं लग्न झालेलं आहे, अकोटला सासर आहे, मुलाबाळांच्या ती रमलेली आहे, पण दोन हजार चार साली माझ्या मुलीला आयुष्य दिलं ते गजानन बाबांनी दिलं. जय गजानन.